ऑगस्ट महिन्यात जे ढग ढगफुटीसारखा पाऊस झाला, त्या पावसानं विदर्भासह महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात महापूर आला. शेतीचं अतोनात नुकसान झालं. शेतकऱ्याचं जे सपन होतं ते सपन वाहून गेलं. त्याच्यावर आधारित असलेली माझी कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे गेलं वाहून सपानं.
पीक दिसे लव लव हिरवगार वावर, गेलं वाहून पाण्यानं डोळा आसवाचा पूर. पीक दिसे लव लव हिरवगार वावर, गेलं वाहून पाण्यानं डोळा आसवाचा पूर. बी भरण फवारणी उसनवारी ज्याची त्याची, नील होईल औंदा वाटे बिमारी कर्जाची. पीक पाहून शिवारी भला कामाचा हरिक, खुरपलं तन सार पीक कस चकपाक. पीक पाहून शिवारी भला कामाचा हरिक, खुरपलं तन सार पीक कस चकपाक. पीक पाहून धनीन हासे गालात गालात, पीक पाहून धनीन हासे गालात गालात. होते औंदा बादानी तिन चितल मनात, होते औंदा बादानी तिन चितल मनात. लेकरायचं शिक्षण घरदार डागडुजी, लेकरायचं शिक्षण घरदार डागडुजी. दूर होईल औंदा संसारातली काळजी, दूर होईल औंदा संसारातली काळजी. गेलं वाहून सपन लेकागत जपलेलं, गेलं वाहून सपन लेकागत जपलेलं. दुखी कास्तकारी जीन झालं मुक घरदार, दुखी कास्तकारी जीन झालं मुक घरदार. पीक दिसे लव लव हिरवगार वावर, गेलं वाहून पाण्यानं डोळा आसवाचा पूर. गेलं वाहून पाण्यानं डोळा आसवाचा पूर.